उमरगा येथे 2 एकर जागेवर स्वतंत्र दिव्यांग सुविधा केंद्राची उभारणी करणार शरण पाटील. दिव्यांगांचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी उमरगा येथे 2 एकर जागेवर स्वतंत्र दिव्यांग सुविधा केंद्राची उभारणी करण्यात येणार असल्याची माहिती उमरगा जनता सहकारी बँकेचे चेअरमन तथा युवा नेते शरण भैया पाटील यांनी दिव्यांग साहित्य वितरण सोहळ्याप्रसंगी दिली आहे. सक्षम ONGC, Shramjeevi college of pharmacy, Sarathi smart cane, Jyoti smart AI यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी आदर्श महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात दिव्यांगांच्या चष्मे, स्मार्ट केन या विविध मोफत साहित्य वितरण कार्यक्रमाप्रसंगी युवा नेते शरण पाटील यांनी ही माहिती दिली. दिव्यांग सशक्तीकरण मंडळाचे केंद्रीय सल्लागार सदस्य सुरेशदादा पाटील, लातूर येथील संवेदना प्रकल्पाचे प्रमुख व्यंकट लामजणे, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेठकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष बसवराज कस्तुरे, पंचायत समितीचे माजी सभापती सचिन पाटील आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. धाराशिव जिल्हा हा सातत्याने दुष्काळी जिल्हा म्हणून सर्वश्रुत आहे. या जिल्ह्यात दिव्यांगांचे मोठे प्रमाण आहे. धाराशिव जिल्ह्यातील दिव्यांगांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ व्हावा यासाठी स्वतंत्र 2 एकरच्या जागेवर स्वतंत्र दिव्यांग सुविधा केंद्र उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दिव्यांग सुविधा केंद्र उभारणीचा प्रस्ताव मंजुरीसाठी केंद्र व राज्य सरकारकडे पाठविण्याचे काम वेगाने सुरू आहे. आगामी काळात धाराशिव जिल्ह्यातील दिव्यांगांचे विविध प्रश्न मार्गी लागण्यास मोठी मदत मिळणार असल्याचे यावेळी शरण भैया यांनी स्पष्ट केले. यावेळी 150 दिव्यांग लाभार्थ्यांना स्मार्ट केनचे तर 80 लाभार्थ्यांना चष्म्यांचे मोफत वाटप करण्यात आले. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेठकर यांनी केले. सूत्रसंचलन प्राध्यापक आरती पाटील व प्राध्यापक किरण सोपणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक सुबोध कांबळेसह श्रमजीवी फार्मसीच्या सर्व प्राध्यापक व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. आभार उपप्राचार्य ज्योती आरसुडे पेठकर यांनी मानले. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत होते. बघा, एक अंध व्यक्ती, दृष्टीबाधित व्यक्ती व्याकरण विषय घेऊन PhD केलेला आहे. अनेकांचे प्रेरणास्थान निर्माण झालेले आहे. हे जे दयालजी पवार ज्यावेळेस व्यासपीठावरती सूत्रसंचालन करत होते, या अधिवेशनाच्या उद्घाटनासाठी माननीय मुख्यमंत्री श्री शिवराज सिंग चौहान साहेब आले होते. ज्यावेळेस त्यांनी प्रवेशद्वारामध्ये प्रवेश केला,
म्हणून प्रमुख लाभलेले आपले भारत सरकारचे दिव्यांग विभागाचे कमिशनर गोविंदराजे साहेब, विशेष उपस्थित असलेले, आता त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केले ते आमचे आदरणीय सुरेशदादा पाटील, मंचावर उपस्थित स्तरावरती असे कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये झाले पाहिजे. पण आदरणीय सुरेश दादा व व्यंकट नांदरे यांचा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा आपण आभार मानले पाहिजे. हे सर्व डिव्हाइस आमच्या या सर्व बांधवांना इथं तालुका स्तरावरती उपलब्ध करून देण्याचं काम आपण करत आहात आणि याच्या कार्यक्रमाचा आम्हाला तुम्ही घेण्याचा मान दिला, ते आम्ही खूप भाग्यवान समजतो. इथं उपस्थित सर्वच मला वाटतं आमच्या विद्यालयाचे जेवढे आमचे सर्व प्राचार्य, आमचे सर्व जे स्टाफ आहेत.
आता रेडी. माहिती सांगायची.
हां, थोडक्यात.
सक्षम नागपूर या संस्थेकडून आज ज्योती आणि स्मार्ट केनचं वितरण करण्यात आलेलं आहे. सक्षम म्हणजे समदृष्टी क्षमता विकास एवं अनुसंधान मंडळ हे सर्व प्रवर्गातील दिव्यांगांसाठी काम करणारं एक राष्ट्रीय संघटन आहे. आज उमरगा येथे उमरगा, लोहारा आणि तुळजापूर या तीन तालुक्यातील दृष्टीबाधितांसाठी, विशेष करून जे स्मार्टफोन उपयोग करतात आणि जे उच्च शिक्षण घेतात अशा विद्यार्थ्यासाठी, अशा दृष्टीबाधितांसाठी या ज्योती उपकरणाचा उत्कृष्ट उपयोग होईल, याचा लाभ निश्चितच होईल. त्याचे हे सगळं ONGC यांच्याकडून हे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. श्रमजीवी महाविद्यालयाने हा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यामुळे सर्वांना धन्यवाद.